शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या वेळी तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सोलापुरात जुळे सोलापूर भागात एक अद्ययावत नाट्यगृह बांधू अशी घोषणा केली होती.
जुळे सोलापूरला एक नाट्यगृह हे लगेच नजीकच्या काळामध्ये मी कमिशनरना जागा लोकेट करून डिझाईन करायला सांगतो.
त्याच अनुषंगानं सोलापुरात ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांनी सोलापूरचे उपायुक्त आशिष लोकरे यांची भेट घेऊन या विषयाची दखल घेण्याची विनंती त्यांना केली.
Solapur शहरात एकोणीसशे त्र्याऐंशीपासून मी येतो आहे आणि सोलापूरचा रसिक प्रेक्षक कसा आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. अतिशय रसिक प्रेक्षक आहे. पण आता Solapur वाढत चाललेलं आहे. आता म्हणजे बऱ्याच वर्षांपासून ते वाढत चाललेलं आहे. त्यामुळे आज मी या नाट्यगृहात इथे बसलेलो आहे, पण अजून एक नाट्यगृहाची गरज आहे आणि त्यासाठी मी आज माननीय उपायुक्त लोकरे यांच्याशी बोललो, त्यांची भेट घेतली आणि त्यांना सर्व रंगकर्मींच्या वतीने रिक्वेस्ट केली, विनंती केली की जुळ्या सोलापुरात अजून एखादं नाट्यगृह झालं तर रसिकांचीही सोय होईल आणि आम्हालाही ते बरं पडेल. म्हणजे एक प्रयोग इथे करायचे, एक प्रयोग तिथे करायचा, असंही करता येईल. कारण आता ते वाढत चाललेलं आहे Solapur, त्यामुळे रसिक प्रेक्षकही इकडचे काही तिकडे शिफ्ट झालेले आहेत, त्यामुळे त्यांनाही बरं पडेल, आम्हालाही बरं पडेल. तर आयुक्तांना मी विनंती केलेली आहे आणि आयुक्तांनी ती विनंती मान्य केलेली आहे आणि पुढच्या महिन्याभरात निदान जागा फायनलायझेशन आपल्याला करता येईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. तर Solapur महानगरपालिकेचे आयुक्त त्यांचेही आभार मानतो.
यावेळी आशिष लोकरे यांनी आगामी महिनाभरामध्ये जागा फायनल करून पुढच्या कामाला लगेच लागू असं आश्वासनही दिलं.
आज Marathi नाट्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ रंगकर्मी सर्वांचे लोकप्रिय असे दामले सरांची माझी भेट झाली आणि सोलापुरातील जे नाट्यप्रेमी आहेत त्या नाट्यप्रेमींच्या मागणीच्या अनुषंगानं सरांनी विनंती केली की सोलापुरामध्ये अजून एक नाट्यगृह असावं. सरांच्या मागणीच्या अनुषंगानं मी आमच्या महापालिकेचे जे आमचे संबंधित सर्व कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून जे की ज्यांचा संबंध आहे विषयाशी आहे त्या सर्वांकडे या विषयाची माहिती घेऊन माननीय आयुक्तांना याविषयी ब्रीफ करून प्रयत्न हा करेल की येत्या महिनाभरामध्ये हा विषय कसा मार्गी लागेल यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील राहील. अपेक्षा हीच आहे की सोलापूरकर हे खूप रसिक प्रेक्षक आहेत. आता जे आपलं हुतात्मा स्मृती मंदिर आहे जवळपास एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून शहरातील नाट्यप्रेमींच्या सेवेमध्ये आहे. प्रयत्न हाच आहे की सोलापुरातलं जे नाट्यसंस्कृती आहे ती अधिकाधिक बहरावी, अधिकाधिक नाटकांचा आस्वाद घेता यावा यासाठी महापालिका प्रयत्नशील राहील आणि येत्या महिनाभरामध्ये हा विषय कशा रीतीने जागा निश्चितीचा आपल्याला संबोधला यासाठी प्रयत्न करू.
याप्रसंगी नाट्य परिषद नियामक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य व सोलापुरातील उपनगरीय शाखेचे अध्यक्ष विजय साळुंखे, नियामक मंडळाचे सदस्य सुमित फुलमामडी, Maharashtra साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, अविनाश महागावकर, अमोल धाबळे, लक्ष्मण उपरे आदी उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.